नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज सकाळी गेलतो कामावर, 4 वाजता सुट्टी झालं, घरला आलतो. तर दुपारी घरात आल्यावर तुम्हाला म्हटलो पाण्याचा हाल अहवाल जरा दाखवूया. तर हे आहे नांदणी कुरुंदवाड रोड. इथे जवळजवळ काल 2 ते 2.5 फूट पाणी होतं. त्यानंतर ह्या रस्त्यावर जायला येणं झालं होतं. साईडला हे जे डबरा आहे, इथं पण पाणी भरपूर होतं, मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आता पाणी ह्या रस्त्यावरच कमी झाले, पण तसंच मग जरा पुढे गेलो, पुलावर बघूया म्हटलो. तोपर्यंत वजीर रेस्क्यू टीम आलं ते शिरोळचं, कारण पाण्यातलं मोटर चालू करायला ग्रामपंचायतवाले गेलते. हे आहे नांदणीचं पूल. मग हे पुलावर आता पाणी आहे सध्या. उद्या सकाळपर्यंत पूल दिसेल असा एक अंदाज आहे आपलं. तर ह्यो आहे शिरढोण रस्ता. इथं पण पाणी अजून आहे. वैभव सावळ्यांच्या घराजवळ पाणी होतं, ते आता जवळजवळ गेलं. इथं गोरवांच्या विहिरीजवळ पाणी आले. पाणी कमी व्हायचा वेग वाढला आहे कालपासनं, पर वाडा कमी व्हायला, पाणी वाढना. तर हे एका शेतकऱ्याचं इथं घेतलेलं हे आहे, वरण्याचं पीक होतं. हे पीक सगळंच गेलं आहे बघा. अगदी लहान मुलागत आपण पिकाला वाढवायचं आणि पाण्याच्या प्रवाहात सगळं असं नुकसान केलेलं बघत बसायचं. काय करायचं, शेतकरी आहे शेवटी. तर हे आहे आपलं शिरोळ रस्ता. शिरोळ रस्त्याचं पाणी जरा जास्तच कमी झालं आहे. जवळजवळ 100 फूट पाणी मागं सरकले. इकडं पण पाणी उतरायचं प्रमाण चांगलंच आहे, म्हणजे फास्ट आहे. आता इथंपर्यंत पाणी हे उतरले बघा. इथं आहे सध्या पाणी. उद्या पण जाईल, 100-150 फूट पाणी मागं जाईल असा एक अंदाज आहे आपला. बघूया आता काय काय होतंय.